DV Mahamuni, doctor Babanrao Mahamuni करतील अशी मी त्यांना विनंती करतो. डॉक्टर बबनराव महामुनी. आपल्याला दुसरं स्वागत करायचं आहे. ज्या व्यक्तीने वामनदादाला चहा पाजलाय, ज्या व्यक्तीने वामनदादाला जेवण दिलंय, अशा वत्सलाताई गवई, ज्या जनार्दन गवईच्या धर्मपत्नी आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया मंचकावर यायचं आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा आयुष्यमान संजय गवई यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी आईला स्टेजवर घेऊन यायचं. वत्सलाताई गवई आणि संजय गवई यांचं स्वागत संघटनेच्या वतीने नितीन भाऊ मोरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. नितीन भाऊ मोरे म्हणून बघितलेत, त्यांच्या घरात वामनदादा भादोल्याला राहत होते आणि त्यांच्या खूप काही आठवणी आहेत वामनदादाच्या. स्वागत झाल्यानंतर वत्सला मावशीला मी विनंती करतो की त्यांनी वामनदादाच्या दोन आठवणी आम्हाला सांगा.
गंभीराबाई गवई पहा तुमच्या हिशोबाने.
आणि सोबत त्यांच्या मुलाचा संजय गवईचं सुद्धा स्वागत संघटनेचे अध्यक्ष नितीन भाऊ करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी जनार्दन गवई यांचे चिरंजीव संजय गवई आणि त्यांच्या मिसेस वत्सला मावशी गवई यांचं आपण स्वागत केलेलं आहे. मी
म्हणजे आमच्या घरातलीच व्यक्ती असेच आम्ही धरून चाललो होतो. वामनदादाला वाणीचा हुरडा, कोंब्या, चोळून हे खाऊ घातले म्हणून वामनदादाचं त्यांची लक्ष्मी अशी आली की त्या जनार्दन गवई कोणता आहे त्याला म्हणा, वामनदादाला 2-2 महिने पोचतो, मला पण पोचतो. रागा रागा आली. तिनं सगळं शांत वातावरण पाहिलं आणि वापस गेली. ठीक आहे.
मासोया खाऊ घातल्या ना, मासोयाने सांगितलं.
यानंतर मी विनंती करतो की त्यांनी या मंगलदिनी आपलं मनोगत व्यक्त करावं.